नागपूर लोकसभा मतदारसंघातून काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार नानाभाऊ पटोले माझ्यासोबत आता. नानाभाऊ, तुमचं जंगी स्वागत झालेलं आहे, ही निवडणुकीच्या पूर्वीची नांदी आहे.
बरोबर आहे की नागपूरच्या जनतेचं अमाप प्रेम आहे आणि त्याचाच परिणाम आता मी नागपूरला दिल्लीवरून आता railway ने उतरलो आणि एवढ्या मोठ्या संख्येने लोक माझ्या स्वागताला इथं आलेत. याचाच अर्थ निवडणुकीचं जे सुरुवात असते त्या सुरुवातीचं आपल्याला रंग पाहायला मिळत आहे आणि निश्चितपणे हे विजयामध्ये रूपांतर होईल.
नानाभाऊ, नागपूरमध्ये काँग्रेसमध्ये गटबाजी आहे, गटाटटाचं राजकारण आहे, याला कसं संपवणार?
असं आहे, नागपूरमधलं जे गटबाजी आहे ती पेपरबाजीवर आहे. वास्तविकताला नागपूरमध्ये कुठल्याही काँग्रेसच्या कार्यकर्त्या आणि नेत्यामध्ये गटबाजी नाही आहे. पण जे लोक आमच्यावर विरोधक आरोप करतात त्यांच्याच पक्षामध्ये किती फूट पडलेली आहे हे आपल्याला या निवडणुकीमध्ये पाहायला मिळणार.
नानाभाऊ, काल नितीन गडकरी बोलताना म्हणाले की nana patole हे माझे मित्र आहे आणि त्यांना माझा आशीर्वाद आणि शुभेच्छा आहे. तुमचं काय म्हणणं आहे?
ते माझ्यासाठी आदरणीय आहेत, माझ्यापेक्षा वयानं मोठे आहेत आणि त्याच्यामुळे त्यांनी मला आशीर्वाद देणं हे साहजिक आहे. त्याच्याबद्दल मी त्यांचा धन्यवाद करतो आणि निश्चितपणे त्यांच्या या धन्यवादाला माझं
शेवटचा प्र-, शेवटचा शेवटचा प्रश्न माझा, आपलं आता प्रचाराला सुरुवात होत आहे. त्यांनी म्हटलंय की वैयक्तिक पातळीवर कुठली टीका होणार नाही, एक आचार-, आदर्श आचारसंहितेचं रूपात पा-, पालन होईल. आपलं काय म्हणणं आहे?
बरोबर आहे. अगर आमच्या विरोधकाकडून समजा आमच्यावर व्यक्तिगत पातळीवर टीका झाली नाही तर त्याच्यामध्ये आम्हालाही त्या पद्धतीच्या आचारसंहितेचं पालन करता येतं. पण नानाचा नेहमी एक स्वभाव राहिला, त्याच्या अंगावर कोणी आलं तर त्याला सिंगावर घेण्याची पद्धत नानाची राहिलेली आहे, ते आतापर्यंतच्या राजकारणाची.